परवा रात्री 11च्या दरम्यान हे हत्येचा प्रकार घडला होता. त्यानंतर सदर हत्येच्या ठिकाणी माननीय DCP साहेब, ACP साहेब, आम्ही स्वतः भेट देऊन माननीय DCP साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आमचे DBचे एक पथक आणि इतर पथक असे दोन पथक तयार करून तत्काळ CCTV footage तपासले. त्याच्यामध्ये त्या CCTVमध्ये तपासून त्यामध्ये आरोपी निष्पन्न केले. त्यापैकी तीन आरोपी होते, सुजल म्हैसकर, सुजल चव्हाण, अभि अंबादे हे तीन रेकॉर्डवरचे आरोपी असल्यामुळे आम्हाला तात्काळ त्याची ओळख पटली. उरलेले दोन आरोपींची फक्त चेहरे समजले होते, मिळाले नव्हते. पण ते त्या दोन आरोपींपर्यंत देखील आमची टीम अथक प्रयत्न इतर सगळीकडे कसून चौकशी करून दोन आरोपींना आम्ही तात्काळ 8 तासामध्ये ताब्यात घेतलं होतं. त्यांच्याकडे मी स्वतः माननीय DCP साहेब येऊन चौकशी करून उरलेले जे तीन आरोपी जे रेकॉर्डवरचे होते त्यांच्याबद्दल माहिती घेतली. त्यांच्याबद्दल माहिती घेऊन ते कुठे कुठे लपलेले असू शकतात, कुठे गेले होते याची माहिती घेऊन आम्ही पुढच्या 12 तासाच्या आतमध्ये उरलेले ते तिघांना देखील आम्ही अटक केलेली आहे. आतापर्यंत आम्ही 12 तासाच्या आत 5 जणांना या गुन्ह्यातील महत्त्वाचे जे आरोपी आहेत त्यांना अटक केलेली आहे. माननीय न्यायालयात आज त्यांना हजर केलेलं आहे. त्याची कस्टडी मिळाल्यानंतर त्यांच्याकडे अधिक चौकशी करत आहोत. त्यांच्यासोबत अजून 3 जे आरोपी होते त्यांचे मित्र सदर घटनेच्या वेळेला त्यांचाही शोध घेत आहोत. त्यांचा सहभाग किती आहे ते बघून त्यांनाही अरेस्ट करणार.